धरून आणलं आणि त्याला मारलं आणि मारून ते पळून गेले अज्ञात व्यक्ती.
चार चार पाटा आज आमचा मोठा करता धरता माणूस गेला.
ते धरले पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आज हे काय करायची ही पोलीस यंत्रणा एवढी? शिर्डी आंतरराष्ट्रीयचं देवस्थान आहे, इथं कशी सुरक्षा पाहिजे?
काही हो, त्यांना फाशी पाहिजे. आणि त्याशिवाय आम्ही आमच्या भावाला ताब्यात घेणार नाही, त्यांची अंत्यविधी करणार नाही आम्ही.
कर्मचाऱ्याला कशी सुरक्षा पाहिजे? काय करायचं आम्ही?
त्यांना फाशीच पाहिजे.
काय करायचं आम्हाला ड्युटी?
काय सांगू शकत नाही, वादबीद काय नाही.
आमचा करता धरता पुरुष गेलाय.
आमचा भाऊ एकदम गरीब माणूस, ड्युटी आणि घर, आमचा परमनंट माणूस आहे तो. परमनंट भाऊ आहे, मंदिरात आहे, मंदिरात ड्युटी होती त्याची. ड्युटीसाठी येत असताना त्याला अन्य लोकांनी धरलं, अडवलं, तो रिटर्न पळाला, त्याच्या मागं लागले, त्याच्यावर वार केले, त्याला मारलं आणि पळून गेले.
आमचं
त्याच्यामुळं आम्ही त्याची बॉडी घेणार नाही, त्यांचा अंत्यविधी करणार नाही जोपर्यंत ते आरोपी धरत नाही, त्यांना फाशीची शिक्षा होत नाही किंवा त्यांना काही.
आजू कर्मचारी जाणार चार झालं, चार जागेवर
विठ्ठल साहेबराव घोडे, मी त्याचा लहान भाऊ आहे.
असं कसं झालं मग? हे कर्डोबा नगर चौफुलीमध्ये शाळेच्या तिथं माठी माग लागून वार केले त्याच्या,
कर्डोबानगरच्या चौफुलीवर झालेलं आहे.
पळू पळू मारलं साहेब, त्याला पळू पळू मारलंय.
पळू पळू मारलं. असं कसं झालं मग?
पाठी माग लागू लागू वार केलेत माग.
असं काय झालं ते आम्हाला सांगा, काय झालं तर?
ते ड्युटीला येत होता, त्याची गाडी अडवली, त्याला भोसकीलं आणि साहेब त्याला पाठी माग लागू लागू ते जीव वाचवण्यासाठी पळत होता, त्याला पाठी माग लागू लागू मारलं साहेब, त्याच्यावर वार केले साहेब.
हा हा, तक्रार करा, माझी तक्रार घ्या, तक्रार घ्या माझी,
माझे आमचे विखे पाटील साहेबांना एवढीच विनंती, याच्यात न्याय मिळावा साहेब.
माझी तक्रार घ्या.
ही घटना घडल्या घडल्या तुम्हाला मेसेज आलेला आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री, तुम्ही याच्यावर लक्ष घाला.
एक तर तुम्ही पटकन तुमचा प्रोटोकॉल 100% आम्हाला माहिती आहे.
आमच्या मुलाबाळ वनवासी झाले सरकार, आम्ही काय करायचं?
तुमच्या प्रोटोकॉलच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पटकन निर्णय घेतला असता 2-3 जीव अजून वाचले असते.
गुन्हेगार माझं तर लहान लहान मुलं
तुमच्या प्रशासनाचा हा जो निष्काळजीपणा आहे साहेब, या सगळ्या घटनेला आहे ना आम्ही त्याला कारणीभूत धरतो.
गुन्हेगारी.
हे काय, हा काय प्रकार आहे? तुमचा निष्काळजीपणा आहे, तुमचा निष्काळजीपणा साहेब या घटनेला.
आम्हाला समजल्याबरोबर आम्ही तात्काळ आलेलो आहे.
अजिबात नाही. तुम्ही तात्काळ आलेले नाहीये.
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर साहेब तिथं गेले ते काय म्हणते ऍक्सिडेंट आहे.
तुम्ही सनेर सगळं तुम्ही प्रोटोकॉल पाहत होते, सनेर सगळी तुम्ही प्रोटोकॉल पाहत होते साहेब.
ऍक्सिडेंट नाही का तो? ऍक्सिडेंट आहे का तो?
अजिबात नाही, आम्हाला मान्यच नाही.
अहो एक मिनिट ऐका, मी तिथं गेलो ते काय म्हणे माहिती का?
काय प्रकार आहे?
ते म्हणे ऍक्सिडेंट आहे म्हणे. ऍक्सिडेंट नाही धडधड वार दिसते ना हो.
हा कर्मचारी असतील तुम्ही तिथं सरळ सांगू
ऍक्सिडेंट कस काय? हा
तुम्हाला ज्या मिनिटाला फोन झाला त्यावेळेला तुम्ही यायला पाहिजे.
मला तुम्ही फोन केला, मी आता तात्काळ आला.
अहो, व्हीआयपी साठी जर सगळे पोलीस असतील ना तर गुन्हे घडू द्या, मग घडू द्या गुन्हे, मरू द्या माणसं रस्त्यावर. तुम्हाला जर सगळे व्हीआयपी सांभाळायचे असतील ना, सांभाळा व्हीआयपी तुम्ही, कारण सगळे तुम्ही सगळे व्हीआयपी साठी चालले.
अहो पण मी काय म्हणतो, मी सकाळी गेलो का काय म्हणे माहिती का ते? ते म्हणे ऍक्सिडेंट आहे. ऍक्सिडेंट कळत नाही का आम्हाला?
तुम्हाला जर मर्डर झालं सांगू राहिले लोक तर म्हणता ऍक्सिडेंट आहे.
हा तिथं गेल्यानंतर ते व्यापार नोंदवता वेळेस म्हणे ऍक्सिडेंट आहे. कस काय ऍक्सिडेंट धरणार तो?
तुम्ही ना तुम्ही याच्यावर पांघरून घालू नका, तुम्हाला सांगतो.
तुम्हाला फक्त गुटक्यावाले, तुम्हाला दारूवाले, तुम्हाला फक्त नाही, तुमच्याकडून तसे पैसे दिले लोकांना तुम्हाला धरायचे.
आता आता ते या इकडे सुपरला या. अरे पण तिथं पोलीस स्टेशनला गेलतो का आम्ही सकाळी, ते म्हणे ऍक्सिडेंट आहे म्हणे.
सुपरला सर,
ते म्हणे ऍक्सिडेंट आहे म्हणे पोलीस स्टेशनला.
ऐकायला आम्हाला चालू का तुम्हाला एक असं ऐकायला आलंय आम्हाला.
बाबाची सेवा करायचा.
चार गेले चार.
कधी मला कोणी बाबाची सेवा करत होता माझा भाऊ, माझा भाऊ सेवा करत होता.
तुम्ही सांगा साहेब,
मी जाणार नाही, फुटणार नाही. माझा भाऊ मेला नाही, माझा भाऊ जिवंत आहे. जिवंत द्या, जिवंत द्या माझा भाऊ. काय गुन्हा त्याचा केला?
आपल्या ग्रामस्थ वतीनं न्याय झाला पाहिजे सगळे कर्मचारी संघटना.
हा, कर्मचाऱ्याचं काय, 20-20 किलोमीटरहून पोरं कामाला येते तिथं.
आमचा मावस भाऊ आहे ना, ड्युटीला सकाळी मंदिरात येत होता ना, त्याला अज्ञात व्यक्तींनी चाकू हल्ला केला. आम्ही पोलिसाला फोन केला तर पोलीस पोहेगावमध्ये मटण पकडीत होते.
कोण काय, कोण जिम्मेदार आहे? संस्थान मदत करीत नाही.
ते म्हणे आम्ही 12 ते 4 वाजेपर्यंत मटण पकडीत होतो.
साधे भांडणं झाले तर संस्थान म्हणतो पहा तुमच्या तुम्ही, तुमच्या इथं होता कामाला, मग असं कसं होतंय?
ते जर पोलीस इथं आले असते तर हे गुण झाला नसता.
आमचा भाऊ वाचला असता जर पोलीस जर वेळेवर इकडे गस्त घातली, रोज गस्त असती पण रात्री होती.
तिथं पोलीस होते, त्यांनी काहून नाही आणलं? कार्ड तर पाहायचं त्याच्या खिशातलं, परमनंटचं कार्ड होतं खिशात.
40-40 किलोमीटर पोरं ड्युटीला येतात पाठी.
कार्ड पाहून अरे आम्ही मदत करतो, तुम्ही मदत करतो. ह्या डॉक्टरचा ऍक्सिडेंट झाला, मी आणलं होतं इथं, पण माझ्या भावासोबत झालं, कोणी नाही आलं.
डेड बॉडी बघून माग कोणी येत असतं का?
पोलिसांनी पाहून निघून गेले तिथून.
चौकशी तर केली नाही काही ना.
हा.
याची सखोल चौकशी झाली पाहिजे साहेब, गृहमंत्री साहेब. आम्ही उपोषणाला बसू.
मध्ये उपचार सुरू आहे. गंभीर घटना शिर्डीमध्ये घडली आहे. काय सांगाल नेमकी? त्या नातेवाईकांची भेट तुम्ही घेतली.
हे अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी 4 वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले.
मोबाईल खाली घेतो, मोबाईल खाली घे, मोबाईल खाली घे. कुणाल बूम आवाजाचा बूम इकडे धरा सर.
खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि 4च्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता 6-7 वाजले, तर 2 बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्या. एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही, डॉक्टरांशी मी बोललो नाही. पण हे जे 2 लोक CCTVवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो.
किरण, अरे मोबाईल थोडा घे ना मागे, फ्रेम मध्ये मोबाईल येतोय असं झूम करा ना, झूम आहे ना मोबाईल.
पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रँडम नशामध्ये धूत असलेले, हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
तुम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे.
मात्र शिर्डी पोलीस, शिर्डी ग्रामस्थांची
पोलिसांना कळवण्यात आलं, त्यांनी ऍक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं. ऍक्सिडेंट असो किंवा खून असो, पोलिसांचं कर्तव्य होतं.
नाही, यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन गेला, साधारण माझ्या मते 5:30ला पहिलं निरोप आला. 5:30ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी SPना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड केला जाईल, कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही. पहिला मुद्दा. 5:30ला आल्यापर्यंत, कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी ती कृत्य 3:30ला झाले का 3ला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही. हे CCTVच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, PIवरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला, सकाळी 7 वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली. मी SPनाही बोललेलो आहे, SP तासभरात तिथं पोहोचतायत, LCBची टीम अराईव्ह झालेली आहे, सगळीकडून आपण पुलिंग करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.
शिर्डी पोलीस
CCTVमध्ये घटना कैद झालेली आहे. एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या CCTVमधून आता मला मोबाईलवर CCTV दाखवण्यात आला. ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं CCTVमध्ये आलेलं आहे. पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी CCTV असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये CCTV लावलेत नाईट विजनचे, त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत. आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला आहे.
या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडवडीची उत्तर पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. यावर पोलीस PI वर कारवाई होणार का?
पोलीस PIवर कारवाई होणार, कॉन्स्टेबल सस्पेंड होणार.
पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू. आरोपी पुढे दुसरं अजून कृत्य करायला नको, कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील, म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे, त्याला राजकीय राजाश्रय आहे, त्याबाबत आपण कधी त्यासाठी काय करणार आहात? कारण इथं व्हाईटनरच्या गँग आहेत, रात्री 12 नंतरची शिर्डी म्हणजे एखाद्या मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते.
नाही नाही, आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबहुना प्रयत्न केला, पण आता आपण ॲक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू, जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागते. याला प्रसादालयाचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही आत्ताही सकाळी पहा, नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे, जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी, कुठले लोक आहेत, हे कोण आहेत? आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल. आम्ही ते करून घेणार. फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही. लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय, याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे. पण जसं मी म्हटलो, आज ती राजकारणाची वेळ नाही. आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं. आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू.
दादा, साहेबांची शिर्डी ही आंतरराष्ट्रीय देवस्थान.
वर प्रोटोकॉलचाही लोड आहे.
स्ट्रेंथ फार कमी आहे.
हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री, माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक VIP लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन, त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल. म्हणून आम्ही गेल्या 3 वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या. पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ. हे अनेक वर्षाची मागणी होती, पण आता ती आज पूर्ण होईल. आता आम्ही लवकर ताबडतोब त्याच्या मागे लागणार आहोत.
Okay, thank you.
Thank you.